नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आम्ही निघालो आहे शनी शिंगणापूरला. माझ्यासोबत आहे माझी आई, माझी फ्रेंड हर्षदा आणि माझ्या आत्याची मुलगी गौरी. हर्षदा माझ्या घरी आली असल्यामुळं तर ती म्हटली की शनी शिंगणापूर तुमच्या घराजवळ जवळ आहे, त्यामुळं मग मी तिला घेऊन चालले होते शनी शिंगणापूरला. माझी हेअरस्टाईल तिला केली होती, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा लुकही कसा होता तेही कमेंटमध्ये सांगा. माझी आई आणि आत्याची मुलगी कधी व्हिडिओ चालू केला का हाय हाय आणि बाय बायच करतात. त्यांना म्हणलं काय सारखं हाय हाय आणि बाय बाय करत राहता. गावात आल्यानंतर मम्मीने रिक्षावाल्याला विचारलं की पैसे किती घेणार, तर त्यांनी जास्त पैसे सांगितले. म्हणलं घोडेगावपर्यंत सोड. नंतर जाताना आम्हाला दिंडी भेटली, दिंडीचे दर्शन केले आणि आम्ही आलो घोडेगावमध्ये. घोडेगावमध्ये आल्यानंतर आम्ही पुन्हा बसलो शनी शिंगणापूरला जाण्यासाठी एका रिक्षामध्ये. रिक्षावाला काय लवकर निघाना वो, किती वेळ झाला तो तो बसला शिटाची वाट पाहत. नंतर आम्ही निघालो शनी शिंगणापूरला रिक्षा भरल्यानंतर. शनी शिंगणापूर काय आपल्या घरापासून जास्त लांब नाही आहे, 10 ते 12 किलोमीटर लांब असेल, मलाही परफेक्ट सांगता नाही यायचं. नंतर आम्ही आलो शनी शिंगणापूर फाट्यावरती. तिथल्या कमानीचा एखादा व्हिडिओ काढला आणि नंतर आम्ही निघालो शनी शिंगणापूरला जाण्यासाठी. आणि आता आलो आहे आम्ही प्रॉपर शनी शिंगणापूरमध्ये. तिथलं वातावरण बघून अगदी मन प्रसन्न होतं यार, काय सुंदर वातावरण आहे. पहिल्यांदा हे सगळं काही नव्हतं, आता नवीन झालं आहे, खूपच भारी झालं. ही जी तुम्हाला समोर कमान दिसते ना, ते आता नवीनच झाले. तिथं सगळे नवग्रह आहेत, ते सगळंही मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आम्ही आता चाललो आहे मागच्या गेटने. समोरच्या गेटने गर्दी असते, लवकर नंबर नाही लागत, त्यामुळे आम्ही आलो हे मागच्या गेटने. आज एवढी गर्दी नव्हती, कारण गर्दी असते ती फक्त शनिवारी. इतकी गर्दी असते, बापरे काय सांगू तुम्हाला, खूप गर्दी असते. त्यामुळे आम्ही आज रविवारी आलो. शनिवारी आलो असतो, पण शनिवारी गर्दी असल्यामुळे आज आम्ही रविवारी आलो. हे बघा, मागच्या गेटने लगेच दिसतं तिथं शनिदेवाचं प्रॉपर देवस्थान आहे ते. नंतर आम्ही आलो शनी देवाचे दर्शन घेण्यासाठी. समोर आलो आणि दर्शन घेतले. तिथं थोडे व्हिडिओ वगैरे काढले. काय लोक आहेत राव, दर्शन घेतात आणि व्हिडिओ काढतात, फोटो काढतात, माझ्यासारखेच वेडे दिसतात सगळे. दर्शन घेतलं, काय सुंदर दिसत होतं यार, काय अद्भुत दृश्य होतं हे, खूप सुंदर. एकदा शनी शिंगणापूरला नक्की भेट द्या, मी म्हणेल असं, खूपच सुंदर आहे. फार लांबून लांबून लोक येतात इथं दर्शन घेण्यासाठी. वरतीही वेगवेगळे देवे आहेत, मारुती आहेत. मी सगळ्या देवांचे पाया वगैरे पडले आणि नंतर निघाले पुढं.
हर्षदाला म्हटले माझा एखादा फोटो तरी काढ देवासमोर उभा राहताना, तो नाही का नवीन ट्रेंडमध्ये आहे, हातवरती जोडून फोटो बॅक साईडने काढताना. हे बघा खूप छान फोटो काढला होता तिनं माझा, मला फार आवडला. मम्मीला म्हटलं मला अंगारा लाव. काय गौरी आहे राव, मी काही केलं का लगेच तिलाही पाहिजे, तिनंही लगेच अंगारा लावून घेतला. आम्ही सगळ्यांनी अंगारा लावला, हर्षदाने आणि मी थोडे फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि पुन्हा निघालो आमच्या जाण्याच्या रस्त्याकडे. समोर आलं, पुढं आल्यानंतर आई म्हटली की थोड्या वेळ आपण बसूया, देवाच्या दारात बसलेलं चांगलं असतं. थोडं हसत खेळत आम्ही तिथं थोड्या वेळ बसलो, फोटो काढले, व्हिडिओज काढले आणि नंतर पुढे आलो प्रसाद घेण्यासाठी. हो, हा प्रसाद मला फार आवडतो यार. मी जेव्हा जेव्हा शनिशिंगणापूरला यायचे ना तेव्हा खूप सारा प्रसाद घेऊन जायचे. खूप सुंदर लागतो तो प्रसाद. मी प्रसादचे पॅकेट घेतले आणि इकडे आलो निसर्गरम्य वातावरणात. खूप सुंदर असं वातावरण होतं हे. तळ्याला कदाचित पाणी नसतं कधी कधी, पण यावेळेस आम्ही आलो तर खूप असं पाणीही होतं, स्वच्छ होतं सगळीकडे, खूप सुंदर वाटत होतं हे वातावरणात. इथे हर्षदाला म्हटलं की माझा एखादा व्हिडिओ तरी काढ असं पाण्यातून चालताना, मला फार आवडतं असं चालायला वगैरे, व्हिडिओ शूट करायला. तर मी एक व्हिडिओ काढला तिनं माझा. आणि हे बघा ना यार, काय सुंदर आहे हे, इतकं सुंदर वातावरण. आणि त्यानंतर आईने मला प्रसाद दिला. मी प्रसाद घेतला का लगेच गौरी म्हणे आई मला पण प्रसाद द्यायचा. <laughs> मी घेतला का लगेच तिलाही लागतं यार, काय पोरगी आहे. <laughs> आम्ही सगळ्यांनी देवाचा प्रसाद खाल्ला आणि निघालो. हे बघा, हे आहेत नवग्रह. इथून शनीपासून स्टार्टिंग होती तर सगळे ग्रह आहेत, जसं की केतू आहे, बुध आहे, शुक्र आहे, गुरु आहे, राहू आहे, सगळे ग्रह आहेत. हे बघा, इथं आहे गुरु. हे कोणता ग्रह आहे? हां, हा आहे बुध. मी सगळ्या ग्रहांचे पाया पडत होते ना, हर्षदा माझा व्हिडिओ शूट करीत होती. म्हटलं अगं तू व्हिडिओ शूट नको करू, तू पण पाया पड, नाहीतर देव म्हणून माझ्या दर्शना आली आणि फोटोज काढते, व्हिडिओज काढते. सगळ्या ग्रहांचे पाया पडून झाल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो. हे बघा, इथं समोरच आहे शनी. आपण जिथून आलतो तिथं परत आलो, पोहोचलोय आपण. आणि ही एकदम उंच कमान आहे, खूप छान आहे. इथं फुल स्क्रीन दाखवतात, डायरेक्ट देवाचं दर्शन होतं इथं पण. सगळेजण व्हिडिओ आणि फोटोज काढत होते इथं सुद्धा. वातावरणच इतकं छान होतं की सगळेजण फोटोज काढत बसतात. खूप छान वातावरण आहे इथं. इथून चाललं की असं वाटतं आपण एखाद्या गुहेतूनच जात आहोत. खूप भारी वाटतं. संध्याकाळचं तर इतकं भारी वाटतं ना की बास, विचारूच नका.
बांधकामही अगदी छान आहे यार, काय सुंदर बांधकाम आहे या मंदिरात यार, काय सुंदर दृश्य आहे. मला तर अगदी मन प्रसन्न होतं. काय सुंदर गार्डन वगैरे किती मस्त आहे. इथून वरती चढल्यानंतर तर सगळं वेगळंच चित्र दिसते इथं बघा तुम्ही आता. सगळं तळं वगैरे सगळं दिसतं, अलीकडचा रोड पलीकडचा रोड, काय मस्त दिसतं. इथंही आम्ही थोडे व्हिडिओ काढले, फोटोज काढले, खूप छान वाटत होतं इथं वरती आल्यानंतरही. नंतर आम्ही पुन्हा खाली गेलो. नंतर आम्ही आलो इकडं दुकानामध्ये. वेगवेगळ्या दुकानं आहे तिथं, सगळं आहेत, हार, बांगड्या वगैरे, माळा, देवांच्या मूर्ती, जे पाहिजे ते आहे इथं या दुकानांमध्ये. खूप सुंदर असं आहे, सगळे दुकानं एकदम सारखे आहेत. मी काही घेतलं नाही इथं, फार महाग महाग असतं या ठिकाणी, त्यामुळे मी जास्त काय म्हटलं मला आयफोन घ्यायचा आहे. तर हर्षदा फोन लावून बघते, अरे फोन लागतोय का, म्हणलं अगं फोन कसं काय लागेल, तो आयफोन आहे. त्याला मंदिर खूप सुंदर होते बघ, किती सुंदर मूर्ती होती वगैरे, सगळं सुंदर होतं, पण खूप पैसे होते लागतात त्याला, त्यामुळं मी काही जास्त घेतलं नाही. फक्त एक साईबाबांची मूर्ती घेतली आणि आमच्या घरी जाण्यासाठी निघाले. पार्किंगमधून पुढे आल्यानंतर आपला प्रवास सुखकर हो असा एक संदेश होता तिथे. नंतर आईने आम्हाला वडापाव खाण्यासाठी एका हॉटेलमध्ये नेलं आणि काय काका आहेत राव, लवकर वडापावही देईना, पण आई बोलली की गरम गरम खाण्यासाठी थोडा वेळ वेट करावंच लागेल. काकांनी वडापाव दिला, पण काय यार हा वडापाव, त्याला सॉसही नाही, चिंच पाणीही नाही, मिरचीही नाही, कांदाही नाही, काहीच नाही यार. कसं तरी तो वडापाव खाल्ला. इथे लोगो दिसला I love Shani Shingnapur. आणि नंतर आम्ही बसलो रिक्षामध्ये. रिक्षावालाही काका लवकर चालेना, तो म्हटला थांबा एक दोन सीटं होऊ द्या. म्हटलं कधी तुमचे सीटे व्हायचे आणि कधी आम्ही घरी जाऊ काय माहिती. नंतर एक शीट भेटल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. हर्षदा आली होती, तिच्या निमित्ताने तरी माझंही दर्शन झालं देवाचं. काय ती काय असतं ना, एखादं देवस्थान जवळ असलं की आपलं दर्शन लवकर होत नाही, जाणं होत नाही, पण लांब जर असलं तर लवकरात लवकर दर्शन होतं. खूप लांबून लांबून लोक येत असतात तिथे देवाचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही एकदा नक्की भेट द्या शनिशिंगणापूरला, नक्की दर्शनाला या. घराच्या आता आम्ही थोडंसं जवळजवळ आलो आहे, चालत चालत आम्ही आता घरी जाणारच आहोत. घरी आल्यानंतर जे ते जिकडे तिकडे पांगले. मी बी फॅन लावला आणि सोफ्यावरती बसून घेतलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय मित्रांनो.